गोकुल सोबत गोकुल माजी आमदार वैभव नाईक यांनी खासदार नारायण राणेंकडे तक्रार केली आहे ते काय म्हणाले पाहूया नारायण राणे साहेब तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोक वाट बघत आहेत आपण खासदार म्हणून निवडून आलाय परंतु गेले पंधरा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमावू घातला आहे आंबा बा काहीतरीचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय कोकमचं नुकसान झालंय गेले चार पाच दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे आमदार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत आमदार आहेत त्यांना अधिकारी ऐकत नाहीत जुमानत नाहीत हे वारंवार -वार सिद्ध झाले आहे त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर ठाकरेंवर टीका करण्याचा तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय यासाठी तुम्ही लवकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे नारायणाने साहेब तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोक वाट बघत आहेत आपण खासदार म्हणून निवडून आला आहे परंतु गेले पंधरा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमावूळ घातला आहे आंबा बकायतरचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे कोकमचं नुकसान झालं आहे गेले चार पाच दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे अंधार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत आमदार आहेत त्यांना अधिकारी ऐकत नाहीत जुमानत नाहीत हे वारंवार -वार सिद्ध झालं आहे त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर टीका करण्याचा तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय यासाठी तुम्ही लवकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल